ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर, मुलीच्या लग्नाची जबाबदारी घेत धनंजय मुंडेंनी दिला आधार. बीड जिल्ह्यात एकीकडे अजित पवार पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे धनंजय मुंडे देखील परळी मतदारसंघात पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आहेत. यावेळी धनंजय मुंडे यांच्यासमोर आपली व्यथा मांडताना महिला शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. मुलीचे लग्न आहे दिवाळीत, कसं होईल असं म्हणताच धनंजय मुंडे यांनी मी तात्काळ तुम्हाला मदत करतो आणि तुमच्या मुलीचे ठरवलेल्या वेळेतच लग्न होईल, मी सर्व जबाबदारी घेतो म्हणत राष्ट्रवादीचे नेते आमदार धनंजय मुंडे यांनी पूरग्रस्त पीडित महिला शेतकऱ्याला शब्द देत आधार दिला.
परळी तालुक्यातील तेलसमुख, बोरखेडे, ममदापूर आदी गावामधील अतिवृष्टी नुकसान व पूर परिस्थितीची माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे हे आज पाहणी करत आहेत. दरम्यान तेलसमुख येथील एका शेतातील संपूर्ण कापसाच्या उभ्या पिकाचे पावसाने पूर्णपणे नुकसान झालं असून संबंधित शेतकऱ्याच्या मुलीचे दिवाळीत लग्न प्रस्तावित आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी महिलेला धनंजय मुंडेंसमोर अश्रू अनावर झाले. शेतकरी महिलेने हाती आलेलं संपूर्ण पीक नासलं, लाखांवर नुकसान झालं आहे. भाऊ, आता लेकीचं लग्न कसं लावू असा प्रश्न उपस्थित करताच धनंजय मुंडे यांनी शासन आपली मदत करेल अक्का, पण मुलीच्या लग्नाची काळजी करू नका, ठरलेल्या वेळेस लग्न होईल, त्याची संपूर्ण खर्चाची जबाबदारी मी घेतो असा शब्द देत आधार दिला.